चंदने मालाला गौर घेते डावा गो.
Happy birthday to you. तर मंडळी, विषय असा आहे, आजचा ब्लॉग सुरुवात करतोय मी रात्री दहा वाजता, कारण की तुमचा वाघ होता बिझी, म्हणून आता मी आलोय ठाण्याला. ठाण्याला आपल्या कल्पेशच्या दादाकडे आलोय आम्ही. चला मग जाऊया आज, कारण भावाचा बर्थडे आहे. बारा नंतर आपल्या भावाचा केक कापायचा आहे.
मला तुम्ही मला कपडे घालून घरा ना मी
काय विषय जाऊन तिथं आता आलो ना मी, स्ट्रगल करून आलो मी, रिक्षाला आलो गाईस मी.
आम्हाला विश्वास आहे तुला नाही त्यांना खाल्लेलं नाही.
चला मित्रांनो जाऊया.
मी तू लोक हे काय लोणार घेतले नाही
चला
हा
मित्रांनो, आम्ही आलोय पाया पडायला. असं तुम्ही निव्वळ जेवाचा ठेवायला निकडे हारबीर काहीच नाही केली बिली काय नाही वाचा आवरे लांब आलो पाया पडायला.
भेटलं नाही का? कल्पेश आता घालते काय?
अरे ह्याने त्या दिवशी युट्यूबला टाकलेलं का ते?
अरे इथे रिपोर्ट
कल्पेश हा
याचा पुरा हनुमानचा नाही हो, भारी जबरदस्त बनवते बाळा तू. अरे ती देवा बोलला. ये बाळा बसा या.
मित्रांनो तारीफ होतोय.
सगळी बाहेरची कंपनी आली बघा.
आपला जो घर आहे तिकडे आपल्याला माहिती आहे.
तर मंडळी आपल्याला आई गाणे बोलून दाखवणार आहे.
पहिले याची दौला बोलायचं, याची बरं दौला.
बघूया कुठला गाणं बोलतोय. हा विनय दावला.
या आजी कोईला जाऊ जाऊला बोलत टाक.
माईक बंद कर, माईक बंद कर.
माईक बंद कर रे दोन मिनिट.
एक मिनिट माईक बंद. हा गाणं बोलताना चालू कर माईक.
माझे
कुठला घेशील तो गाणं आधीच ठरव.
आधीच तर
गणपतीचा घे बघा.
तो आपण त्याचे व्हिडिओ बघितले पण जेवताना जेवताना मी जरा पुंडलिक आजोबाच्या भावाचा
आम्ही पण बोलतो, ओके आम्ही पण बोलतो.
याचा नव्हतं ओळखला ना मी त्याला हनुमानचा पोरगा.
काशी आजी काशी आजी.
हा
हा ते मला माहिती, नाता माहिती आहे.
हा
त्याचाच बघितला बघा त्या दिवशी तो.
वारसाई बघ गोजरी बघ गोजरी पोता पोता पोता.
हा तेच आपण लावलेले का व्हिडिओ ते ते त्यांनीच लावलेले टीव्ही वरती.
समीर घे चल.
समीर घे.
समीर बोलतो का?
तू पण येशील बघ युट्यूब वरती.
चाल बरं नाही वरती वरती.
थोडे लांब बस.
थोडा
गणपतीच्या हातावर ठेवा रे माझ्या गणपतीच्या, गणपतीच्या हातावर ठेवा रे माझ्या ठाण्याच्या, ठाण्याच्या सोनारा रे माझ्या ठाण्याच्या, ठाण्याच्या सोनारा रे माझ्या गणपतीला, गणपतीला तोडे घडवा रे माझ्या गणपतीला, गणपतीला तोडे घडवा रे माझ्या गणपतीच्या, गणपतीच्या पायात चढवा रे माझ्या गणपतीच्या, माझ्या काल्हेरच्या, काल्हेरच्या सोनारा रे माझ्या काल्हेरच्या, काल्हेरच्या सोनारा रे माझ्या गणपतीला, गणपतीला हलटी घडवा रे माझ्या गणपतीला, गणपतीला अंगठी घडवा रे माझ्या गणपतीच्या, गणपतीच्या बोटात चढवा रे माझ्या गणपतीच्या, गणपतीच्या बोटात चढवा रे माझ्या काल्हेरच्या, काल्हेरच्या सोनारा रे माझ्या काल्हेरच्या, काल्हेरच्या सोनारा रे माझ्या गणपतीला, गणपतीला मुकुट घडवा रे माझ्या गणपतीला, गणपतीला मुकुट घडवा रे माझ्या गणपतीच्या, गणपतीच्या डोक्यात चढवा रे माझ्या गणपतीच्या, गणपतीच्या डोक्यात चढवा रे.
थोडासा घ्या
जुना जुना थोडा
सादर करत आहे आपल्या
एक कडवा,
थोडा जुना थोडा थोडा
आजी जुन्या दौलारी.
एक कडवा, एक कडवा.
तुला
बघूया कुठला
एक कडवा फक्त एक कडवा
आज माझा
बोलताय.
नाही गे
पोरगा बोलते.
पोरांची फरमाईश आहे.
सात नाही कोण बघणार गे?
आजी एक कडवा आम्ही दररोज
थोडासा थोडासा
आम्ही तुमच्या मागे बोलतो, आम्ही तुमच्या मागे बोलतो.
देऊ.
एक बोल, एक बोल, एक एक.
हा माग बोल. एक एक एक
पहिला सांगा ना मला.
त्याने बघ, सात ते पाच टाळाची
हा आऊस कडवा कडवा
एक कडवा एक एक
टाळ पण मस्त वाजवतो. तू बोल
एक कडवा एक कडवा एक
आऊस तू बोल. घे घे आजी.
घे, घे.
एक एक पोरांखातीर
आऊस येईल तसं आम्ही.
त्याला नाव
पोरांखातीर
अरे बोल ना,
ए गलब्या चालू करते का आपला?
लक्षात राहील, आठवण येईल, आठवण राहील.
अरे आम्ही पोरच देऊ जरासं.
एक एक
बोल बोल बोल.
घे आता, बोलतो की.
अरे बोल ना.
पोरांसाठी
अरे मगाशी बोलतो की नाही, त्याला आठवण राहील, घे.
काहीतरी बोल, काहीतरी.
आणि दावल्याची ऑर्डर घेते आणि दावल्याची ऑर्डर
आऊस आऊस कडवा.
घे
अरे आऊस कडवा
घेते.
की, बोल, चल बोल.
आऊस.
दावला घेते
तुझ्या आठवण राहील, घे.
एक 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 आठवण रेल घे एक एक.
बोल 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 बोल.
एक एक एक.
मग
रोमेशे कथा सांग धर्मराजाला, रोमेशे कथा सांग धर्मराजाला, रोमेशे कथा सांग धर्मराजाला, रोमेशे कथा सांग धर्मराजाला. राष्ट्रपती राजा मद्र देशाला, राष्ट्रपती राजा मद्र देशाला, होती नाही संतवणी चालला, नाही संतवणी चाल. देईपाशी जाऊनी जाऊन ती बैसला, देईपाशी जाऊनी जाऊन ती बैसला. जय जय अंबिके पाव मजला, जय जय अंबिके पाव मजला. पोटी कन्या राजा जाय तुम्ही नगराला, पोटी कन्या राजा जाय तुम्ही नगराला. मालुंगी प्रसाद दिला देवीनी, मालुंगी प्रसाद दिला देवीनी प्रसाद.
गौरीचा गाणं.
दंदने मालाला गौर.
घेते धावा.
आपण दोघे बोलू.
त्याला इकडे फिरू का?
नको, आवाज आहे तुझा.
राजू तसा
थांब, बोलते मी. मी बोल.
दंदने मालाला गौर घेते धावा गो, दंदने मालाला गौर घेते धावा.
दंदने माला गौर घेते धावा गो, दंदने माळा गौर घेते धावा. बापाने देखील लेक एकली येते गो, बापाने देखील लेक एकली येते.
बापाने देखील लेक एकली येते गो, बापाने देखील लेक एकली येते.
नाही बापा एकली साधू शंकर मुल्लारी रे, नाही बापा एकली साधू शंकर मुल्लारी.
नाही बाप्पा एकली साधू शंकर मल्हारी र, नाही बाप्पा एकली साधू शंकर मल्हारी.
दंदने माळाला गौर घेते धावा गो, दंदने माळाला गौर घेते धावा.
दंदने मालाला गौर घेते धावा गो, दंदने मालाला गौर घेते धावा.
बापाने देखिली लेक भुकेली येते गो, बापाने देखिली लेक भुकेली येते.
बापाने देखिली लेक भुकेली येते गो, बापाने देखिली लेक भुकेली येते.
नाही बाबा भुकेली अमृत पिऊन आली रे, नाही बापा भुकेली अमृत पिऊन आली.
नाही बाप्पा भुकेली अमृत पिऊन आले रे, नाही बाप्पा भुकेली अमृत पिऊन आले.
दंदने माळाला गौर घेते धावा गो, दंदने माळाला गौर घेते धावा.
दंदने मालाला गौर घेते धावा गो, दंदने मालाला गौर घेते धावा.
आईनी देखिली लेक एकली येते गो, आईनी देखिली लेक एकली येते.
येते.
नाही बहिणी एकली साधू शंकर मुल्लारी गो, नाही बहिणी एकली साधू शंकर मुल्लारी.
नाही बहिणी भुकेली साधू शंकर मल्हारी र, नाही बहिणी भुकेली साधू शंकर मल्हारी.
तर आता मा- मानव आपल्या समोर सादर करत आहे सॉन्ग, बघूया कुठला बोलतोय.
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची.
सुपली गोळी गोळी काय लागेल? कशासाठी पहिला गोळी?
ए, जे रे मानव, जे तू.
गोळी काय लागेल? गोळी
काल्या काल्या नाही काल्या आमंत्रण नाही केलं काय?
उद्या
उद्या ये.
उद्या काय?
गोळी गोळी काय लागेल? गोळी
उद्या ये का? आता काय मग घाबरले.
अरे हेच कवर वाचत कसं
ये.
वाचायला लागेल ना.
चालू आहे.
वाचता भेटली
ए.
पाठीशी उभी आहे एकवीरा आई, पाठीशी उभी आहे एकवीरा आई. पाठीशी उभी आहे एकवीरा आई, पाठीशी उभी आहे एकवीरा आई. माझा गेलाय वाघांडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. माझा गेलाय वाघांडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोलनवरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोलनवरी.
वेसावची पारू नेसली गो नेसली गो नवसारा, वेसावची पारू नेसली गो नेसली गो नवसारा. ए जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे कुंडेला, ए जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे कुंडेला. नाचो. लटू जमलाय गो बघावना, लटू जमलाय गो बघावना, माझे वेसावचे पारून, माझे वेसावचे पारून. तुझा नातवा बघ कसा सजलाय, तुला आनंद मनान जायलाय. आज सणाचे दिसाला, आज सणाचे दिसाला, तुझ्या हातान घालून वाटून आपले लग्नाचे दिसाला. नवस करून दर्याला ग मारू कुंकू तुझे माथ्याला, नवस करून दर्याला ग मारू कुंकू तुझे माथ्याला. सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवचा, गोल्यांचे दुनियेचा. अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाचे पुंजेला. हात जोडून नारळ सोन्याचा देऊया दर्याला. आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा. यो पोरांची आयलाय गो यो मला म्हणतय how are you. यो पोरांची आयलाय गो यो मला म्हणतय I love you. यो गोरा गोरा दिसतय चौरंगी लाल बावटा गो.
मंडळी, आम्ही ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. मला कसं वाटतं तुला? हा क्षण आलाय ना, आम्ही खूप वेट करत होतो या क्षणाची.
खूप आनंद आनंद. खूप गाणी बोललेलं खूप लागलं.
तो क्षण आहे म्हणजे तो भोजन,
आनंद आनंद.
भोजन, वनभोजन.
जेवण थंड
एसी बंद करायला एसी काय
कल्प्याचा दाखल ब्लॉग मध्ये घे.
कल्पेश वरती नको बसू आम्ही.
सगळ्यांना होईल का पण?
काय आता आम्ही जेवतोय, भेटू आपण थोड्याच टायमाने.
बस ना वरती.
तुम्हाला
बाबा समीर, तू नको बसू खाली.
कविता बोलते ना ती कविता. ए, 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 मानव. ए, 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 उठ ना.
तो तिकडनं काढतोय, मी नाही.
तर मंडळी विषय असा आहे, आम्ही जिथे जातो तिथे राडा घालतो. इथे पण राडाच घातला. पोरा काय आम- आम्ही काय लाजत बिजत नाही त्यांच्या गोष्टीला. इथे पण आम्ही फुल एन्जॉय केला. जीत कसा वाटला मग?
कडक.
चला आता भेटूया आपण डायरेक्ट. आता आपल्या मानवबाईचा केक कापायचा आहे, तर केक कापायलाच भेटू आता. हे त्या डेकोरेशन बिकोरेशन बघा सगळं, त्या गणपती डेकोरेशन करताना काय.
चला यांचीच जाऊ ना डायरेक्ट. ओके, आहे शॉप आहे ना. ओके, नऊ पडे ना.
मानवबाई वाढदिवसाच्या बाबा लाख शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
लवकरच आता बारा वाजणार आहे.
कलव्याला आहे.
अरे गणपती देखू शकतो का?
तर आम्ही केक घ्यायला बड्डे बॉय बघू शकता तुम्ही इथं बसलाय. तर कुठलू कुठून केक घ्यायचा ते नाही माहिती. ओके तर मंडळी आता केक कापायला घेतलेला आहे.
नागोबा नाहीये.
चले खोल.
नागोबा नाही. राम राम बाई सारे.
हा.
हा
अरे वानर तो तरी ओळखलाच नाही तुला कोणाच तू. हा ना. हा ना, या आजी गांडणी तरी एक शो बोला ओळखलं म्हणजे आईला आवड मोठं माणसं ओळखलं नाही तरी.
नवीन
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Manav, happy birthday to you.
बार बार
दिन ये आए बार बार दिन ये आए.
बघ फेकलाई. अरे माझा चम्मा तुटले ना.
ना रे बाबू
ए आता मंत्र्यांसारखी स्टाईल होईल. निलेश तांबरेची कृपा सर्व मंडळ.
ये ये सिंजा.
त्याने नाही, त्याने आताशी भडवलेला मला.
सर्वांना चमचे पण दिलेत गाईच खायला केक. थांब थांब,
हे भारतीय संस्कृती.
आपली संस्कृती आपल्या हाती. थांब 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 थांब, मानव घे, मानव मानव.
हा खरं घे. हे सांगे
आता मित्रांनो तर आपण केक खाऊन बघूया.
हे यांची गोला कोण उचललं?
संकेत पण आलाय. संकेत शेट्टी.
चमचा फेकला का त्याने? चमचा नसतं तिथं आलं.
फोटो काढ ना. दे फोटो काढ.
केक एक नंबर आहे गाईज. पैसा वसूल आहे भाई,
फोटो काढ ना.
ए
पैसा वसूल आहे, पैसा वसूल आहे.
फोटो काढ. फोटो काढ मित्र एक.
हे रे सांगते
भावाचा बर्थडे माझ्या आज. घे.
पप्पी घे एक पप्पी.
कोणी गेले पाहिजे.
थांब रे फोटो.
मंडळी आता आमचा डाव सुरू होणार आहे रमी.
मी बी गेली.
त्यामध्ये यो जिंकते जाम भाई.
नाही नाही.
रमी मध्ये यो जाम जिंकते. इकडे एक अजून एक डाव बसलाय.
जायचं वगैरे अजून
ए लक्की जागा ही, त्याला नको देऊ, काल जिंकले या दोन हजार जिंकले, दोन हजार.
नाही बाई, ही लक्की जागा आहे.
असं होय मग.
लक्की नाही जागा आहे, लक्की जाई मागच्या वर्षी बाहेर.
चला भेटू आपण नंतर.
कोल्याला कोणी आणलं? मीच आणलं.
तर आम्ही खेळतोय पत्ती. तर मंडळी आता वाजल्यात पाच. आता आमचा नाश्ता चालू आहे, इडल्या वगैरे आणलेत बरोबर.
असं मी तो
तर नाश्ता करतो आम्ही.
गाईस,
बघा झोपनशी इटल्या गावासाठी झोपनशी उठले बड्डे बॉय.
बर्थडे बॉय.
इकडे चटणी बरं राम ती ठेव.
हे बघ, इडली घ्या गाईस.
हा काकी काकी
मस्त चांगले चांगले इडली.
चांगली इडली चांगली आहे मित्रांनो, या तुम्ही पण खायला.
मित्र आमचे पावसात गेले दोघं भिजत भिजत.
अजून चटणी आहे तिकडून ठेव जरा.
आता आम्ही इडली खातो, आपण भेटूया उद्या डायरेक्ट. चला टाटा बाय.
तो.